नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
15 वित्त आयोगामधील निधी खर्च झाला नाही म्हणून जिल्हा परिषद प्रशासनानं अनेक ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई केली. याविरोधात महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन शाखा sindhudurg यांच्या वतीनं sindhudurg जिल्हा परिषदेसमोर काल आंदोलन छेडण्यात आलं. काँग्रेसच्या माध्यमातून लोकसभेसाठी malvanचे अरविंद मोंडकर इच्छुक आहेत. त्यांनी इच्छा व्यक्त केली असून आम्ही त्यांचं नाव वरिष्ठांना कळवलंय. मात्र जिल्हा काँग्रेसचा असा कोणताही ठराव झाला नाही अशी माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख आणि ज्येष्ठ नेते विकास सावंत यांनी दिली आहे. कोल्हापूर vaibhavwadi मार्गावरील करूळ घाटाचं काम महामार्ग प्राधिकरणानं हाती घेतलंय. त्यामुळे 22 जानेवारी ते 31 मार्चपर्यंत हा रस्ता वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. vengurla बंदरनजीक छुप्या पद्धतीनं सुरू असलेल्या अनधिकृत वेश्या व्यवसायावर vengurla पोलिसांनी सापळा रचून धाड टाकली. या धाडीमध्ये 25 वर्षीय युवतीसह अशरफ मुजावर याला पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मोबाईल मेसेजद्वारे लिंक पाठवून 18,000ची फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात kankavli पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 19 डिसेंबर रोजी घडली असून याबाबतची तक्रार अविनाश राणे यांनी पोलिसात दिली आहे.
आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आताच सबस्क्राईब करा, Facebook page like करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.